बोला.
नाही, बराबर म्हणला आता.
राहिले.
50-51ला मागताय का?
50-51ला ही जोडी मागू राहिले. आपण फायनल त्यांना 60,000 सांगितलेले. दोघं सारखे बिलकुल.
60,000 सांग. बरं बरं.
हा ए पुढे घे, पुढे घ्या, द्या बरं नोट.
ए, पुढे पाय रे.
बरं लिहा ना बैल फायनल 60ले.
चालल्या 50 51 50 51 चालल्या संध्याकाळ दोन्ही ठिकाणी आपण.
बर कवडाला देतस?
किती दे रुपये?
नाही नाही तेवढाला देत नाही.
52 कोण दे रो?
नाही 52 आणि 55 कोणी
वर उचकंडले.
पहिले दिलेली होती त्यांनी जोडी, ती वापस आणली.
असं आहे का?
58.5ला दिलेली होती.
बरं
एक बैल बदली करून देतोय, काही हरकत नाही, करून घेऊ.
बरोबर.
60ले, 58ले, 57ले.
मारा नाही धावा, मारा नाही का तिकडे?
बरं एक शब्द बोला.
नाही बराबर म्हणला आता.
55,000, 55,000 दादा, 55,000ला दिले.
फक्त 55ला दिलेले.
पहिले 58.5ला दिले, ते एक बदली करून दिला, समजून घ्या. हा एक होता, एक बदली करून दिला, काही हरकत नाही.
हां हां. बरं बरं.
म्हणजे 55,000ला दिले, मान्य आहे ना मुकरदम?
मान्य आहे, पण ते चालायला पाहिजे.
झुपून घ्या लगेच, लगेच झुपून घ्या.
हा मग ते नाही तर ते असं फाकायला पाहिजे.
जाऊ द्या गाडीकडं, मागं घ्या, मागं मागं.
तसलं नको.
या नाही साहेबां, जा तुम्ही.
गाडी
मागे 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 गाडी आहे. या काकडा द्या, झुपी द्या, विकास साहेबांनी झुपी द्या. चालेल आता पाहू आता काय होतं.
या जोडीचा व्यवहार आहे का?
द्या दादा नोट द्या, कोणी घेणार आहे?
बरं बरं. या जोडीचा व्यवहार आहे.
तुम्हाला सांगितले यांचे 1.11. रामन श्यामे 1,11,000 सांगितले जोडीची किंमत.
राम श्याम जोडीची 1.11 सांगायची.
हा बोला दादा, दादा बोला बरं.
55,000.
55,000ला मागणी झालेली आहे. हा राम श्यामे दोघं बैल सारखे 55,000ला मागितले, व्यवहार होणार आहे.
55,000ला मागणी. बरं.
बरं 1.5.
एवढं लांब तर नका सांगू.
बरं बोला बरं दादा.
60,000.
60,000 केले दादा त्यांनी.
60 केलेली.
हा आणि ते बैल घेणार आहे. मागच्या बैला बी घेऊन गेलते, दोन बैल गेलते होते मागच्या बैला. बरं 1,01,000. बरं 95,000. बरं किती रुपयाला घेता? फायनलला 3 वेळा खेळावं लागतं, आता तुम्ही एकच वेळा खेळले. हा पहिले 6 वेळा खेळायचे, कमीत कमी 3 वेळा बोला म्हणजे व्यवहार होणार का हो? बरं 90,000. बरं किती रुपयाला घेता? बरं बोला बरं.
नाही, वो पण सांगतील ना नंतर. थांबा ना. हो, वो पण नंतर.
बोला ना, चालेल ना, बोला बोला बोला, काही हरकत नाही. कमी मागणारच घेतो. काय 61 62 करून आले हो.
61-62 करावं लागत ना पटापट डायरेक्ट.
अरे टेप्याने बोला, वापस नाही. इथं अन्वर शेठ नैला औषध नाही आणि नोट घेतली तो वापस देणार म्हणजे देणार 100%.
नाही
हा, हात लावून देत नाही इथं, मोकळं देतो, मन मोकळं.
कुठे गेला तो?
फक्त ठेप्यावर मागा, वापस नाही, नाही तर नाहीला औषध नाही.
नाही.
हा का पहिलवान, बरोबर आहे ना?
किती मागितली शेठ जोडी?
त्यांनी काय 61 62 केले.
61 62 केलेली का?
हा, मी फायनल त्यांना सांगितले 90,000.
90 सांगितलं.
त्यांची इच्छा आहे बा 65 पर्यंत, पण आपली इच्छा नाही 65 पर्यंत.
बरं, आपली
थोडं नेमकं बोलले ना देणार.
देणार.
जास्तच नाही पडत.
दादा बोलून घ्या, इकडे बोलून बोलून घ्या ना,
बोललो तुम्हाला, बोललो 61,000.
बोल एक शब्द बोल, जाऊ दे.
द्याव नका छाती.
घाबरत नाही, घाबरत नाही, मी नाही घाबरत.
बरं किती रुपयाला घेता बोला बरं, एक शब्द फिरून.
बोललो 61,000, 61,000,
61,000. त्यांना सांगतो फिरून बोला, ते म्हणता 61,000. एकच आकडा आहे.
दुसरा आकडा नको.
अरे बैल पुढे गेले इकडं, बैलांना पाठी दाव जरा. अकल आणि इकडं राहू दे उभे. चला दादा थोडं बोला बरं पटापट. बरं 85,000 आहे का घेणारे कोणी? कुठे गेले होते? नोट सोडून गेले हो.
नाही आहे.
दादा व्यवहाराला थोडा ब्रेक आलेला आहे, म्हणजे त्यांची नोट माझ्याकडे आहे.
ब्रेक आलेला आहे का?
आले ते,
आले ना ते?
62,000 रुपये.
मी सांगितलं का तुम्हाला? काय बोललो म्हणजे त्यांचा आकडा काय आहे? दादा काही राग नाही, जो कमी मागतो तोच घेतो. आपल्याला आनंद आहे मागितल्याबद्दल आणि दिल्याबद्दल बी अभिनंदन आहे. तुम्हाला देणार, फक्त व्यवस्थित बोला.
बोललो आता याच्यावर आपले 10 रुपयाचे आता
याच्यावर 10 रुपयाची अपेक्षा नाहीये. दादा मागितल्याबद्दल धन्यवाद आणि दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा तुम्हाला. पुन्हा या, पुन्हा भेट घ्या.
तुम्हाला.
हा 15 दिवस दिवाळी चालूच हो.
आता ती पाळी झाली ना,
मग कोणी सांगत साडी रहेगी, कोणी सांगत फराळ रहेगा, चालूच राहते.
तशी तशी महिनाभर चालू.
काय नाही. हा बोला.
आपलं युट्यूब चॅनल नेहमी पाहता, ते म्हणता शेठ आम्ही पाहतो, लाईव्ह करतो, आम्ही तुमचे फॅन आहे, फक्त भेटण्यासाठी तुम्हाला आलेलो आहे.
असं आहे का? हां हां.
तर आपल्या दावणीवर आले ते, त्यांची मुलाखत झाली. तुमचं नाव सांगा दादा.
हां हां. नाव सांगा.
माझं नाव सयाजी निकम, चिंदवली, तालुका वाई, जिल्हा सातारा.
साताऱ्याहून आलेले आहे का?
साताऱ्याहून आलेले आहे भेटायला, त्यांना जिव्हाळा आहे आपल्याबद्दल.
बरोबर.
हा
अरे वा.
अशा शुभेच्छा तुम्हाला.
हार्दिक शुभेच्छा तुम्हाला पण दीपाळीच्या. ही दावण आपली आहे.
बर.
बैल लागली तर बैल पहा, तुम्हाला जसे लागले तसे. या इकडं, असं पाहत राहा. या इकडं, या दादा इकडं, आमच्यावर जरा कॅमेरा मारा इकडं.
वा. हो हो.
हा, मुकरदमला जाऊन द्या. साताऱ्याहून आलेले आहे ते आपल्या नावावर.
साताऱ्याहून आलेले का?
ही पूर्ण दावण आहे आपली.
ही वासरू आमच्या
अरे वा.
हा, चालेल चालेल, देऊन टाकू तुम्हाला जे आवडले ते.
भागात दिसते पलीकडे. चाल चाल.
फिरून या तुम्ही, जे आवडले ते देऊ तुम्हाला. हे वासर आवडले का?
हां हां.
चालेल चालेल, व्यवहार करू, तुम्ही फिरून या. हे वासर आवडलेले आहे त्यांना.
हे आवलेले का त्यांना?
ते म्हणता एक चक्कर मारून येतो, मग व्यवहार करू आपण काय तर.
बरं बरं बरं.
हा, या दादा, अभिनंदन, हार्दिक
येतो, शुभेच्छा आहे तुम्हाला.
चालेल
शुभेच्छा दीपाळीच्या, हार्दिक शुभेच्छा.
येऊ का
या या या.
चालेल.
राजू? नंबर घे त्यांचा.
हा नंबर घेऊन घ्या, युट्यूबला आलं पाहिजे.
नंबर आहे की?
इकडे उभं राहा असं.
हो, या या.
हा,
चलो.
Right, okay. या ना इकडं. कुठले तुम्ही? वडाळी भुईन आलेले. जोडी पाहा, पहा दात पहा, पाहायला हरकत नाही, पहा ना तुम्ही, पाहायला हरकत नाही, पहा ना.
हा,
पाहायचे पैसे थोडी आहे. दोघं सहा सात आठ वासर आहे.
सहा सात वासर आहे.
हा, आणि सर्व कामाला चालू आहे,
दोघी सहा सात आधी का? अरे वा. सगळ्या कामाला चालू आहे.
सर्व कामाला चालू आहे.
सर्व कामाला चालू आहे. एक शिक्का, एक जात, एक क्वालिटी आहे.
एक शिक्का आहे मित्रांनो.
हा, मग तुम्हाला बदला करायचा का रोखीन घ्यायचे? गोऱ्यावर द्या, नोट द्या. आहे का पास तुम्हाला? ए पुढे ले, पुढे ले, पुढे घे पुढं.